हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे ना नऊ वाजले, म्हणजे रात्रीचे नऊ वाजले आणि आम्ही चाललो आहे शॉपिंगला, कारण रात्री गर्दी नसते म्हणून आम्ही अशा टायमाला जातो. आहे ना दिदे? कुठे गेली दिदी? तर दिसा ना. हा दिसलं.
मी इथंच थांबणार आहे.
का बरं? चाल ना.
नको बाई, मला लय कसतरी होऊ राहिलं.
घडीत येईन म्हणते, घडीत थांबणार म्हणते.
मला असं वाटतं यावं पण नको पण.
चाल ना शिवचा ड्रेस चॉईस करायला.
काय नाही, देवांशला देवांशला जसं असेल ना, देवांच्या साईजचा.
आम्हाला नाही चालणार माप साईज. चाल ना, चॉईस करू लागेल. एवढ्यांचे कसं चॉईस करू नाही का मम्मी?
सपी करेन ना, सपीचं देवांचं जसं मग तसं.
सपीला भार्गवचा त्याचा होता होताच जाईन देवांश भार्गवचा सेम नसल्यावर, तिच्या तिने जो घातला तो सेम नसल्यावर मग काय करायचं?
मग देवांचं आणि त्याचं सेम करेन सपी.
चाल ना पण.
मी जाऊ का वर? बार बार झोपायला.
तर आम्ही आत्ताशी चाललोय आणि आमचे जेवण झाले. मम्मी आता जेवण करते.
मी लय थकले, माय पाय दुखून आले.
दीदी म्हणते मी लय थकले.
डेंजर. मेरा बेबी बम क्या इतना दिख रहा है.
चलो. दादा तर म्हणला होता मला नाही पाहिजे हे कपडे, पण आता येतोय आहे ना.
पण जाऊ दे, येतो आता. येतो चान्स मारून.
चलो मग घे मग चान्स मारून मावशीकडून.
सेम आपलं सेम पीच कलर.
तर वीरा इकडं रेडी होऊ राहिली. नऊ वाजले नाही तर शॉप जायचे बंद होऊन.
रेडी हा ना.
चलो जल्दी.
माझा अवतार तर अवतारच आहे.
जाऊ द्या, कोण पाहतं रात्रीचं.
मग आता दिवाळीची शॉपिंग करायची वीराला, बाकी सगळ्या सिस्टरला तिच्या.
हम्म, वीरूला लय छान ड्रेस घेऊ आपण. हा बरं का वीरू, तुला छान ड्रेस घ्यायचा?
हा, घ्यायचं घ्यायचं. ए, आहे का तिथं?
कसं फ्रॉक घेणार तू?
काय केलं ग वीरा तू?
आवाज वाढून नाचती वरून तो एसी फुल करून आवाज वाढून
आवाज बिवाज वाढवून, एसी बीसी बार फुल करून. हा, आणि आता हे निघाले.
काच वर करून.
काल चालले तुम्ही सगळे? दीदीला दीदीला नाही यायचं का?
चल ना जागा होईल ना ग.
ए दीदी, चाल ना.
ते माग बसणार आहेत, तुम्ही दोघी बसा.
इथं मोकळा आहे मधी.
घालून बघतो का डायरेक्ट?
दादा, तुझ्या का अशा कलरचा नाही शर्ट?
कोणता आहे?
असं मरून कोणता कलर आहे?
कोणती?
मरूनच आहे ना?
White colour.
वीरा, ए वीरा, काय घेतलं? बाळाला घेतलं?
बरं, ट्राय करतो.
तुला ड्रेस घेतला का? कोणता घेतला? तो बाळाचा घे काढून मग.
हा छान. मग काय मग राहिली वीरू.
त्याला डायरेक्ट गोल गळ्याचा द्या आणि शॉर्ट बाई द्या. जसं अंगात आहे तसंच द्या.
काय ते भूत येते वीरा, भूते आहे ते.
नाही तर आहे चायना बिना असं सॉरी.
अगं भूते आहे, चावतो. हा चावतो, ठेवून दे, दे ठेवून.
शिवला कसं घेतलं? शिवला घेऊन यायच्यामध्ये.
वीरू चावतो अगं, ठेवून दे बाबू. खरंच गंध आहे त्या. मग तुला चावला मग बाहेर नको जाऊ, चाल इकडे
नाही, आता हा तेवढाच झालाय, काही नाही.
वीरू. हा भूते आहे, सगळे भूते आहे, तू ठेवते बाहेर ठेव.
झाले सगळ्यांची घेऊन. या दोघींनी काय घेतलंय काय माहित. वरती यांना पाठवलं होतं, खाली आम्ही छोट्या मुलांचे बघत होतो.
जीन्स घेतली.
मी जीन्स घेतली, टॉप टॉप घ्या ना त्याच्यावर.
ते क्रेप कापड लय घाण येते.
असं काय एक पण नसेल का चांगला?
खरंच नाही.
काय मोठी आहे का?
क्रेपे कापड द्या म्हणल्या.
त्याला नाही ना, बॉडीमध्ये घुसला पाहिजे महत्वाचं. ते एकदा पाहतो.
त्याला आण ना मग वरून टाकून बघू ना.
वरून टाकून पाहिलं.
इकडे रे.
नाही तर तुम्हाला परत चक्कर येईल.
चल इकडे. मारते बरं का आपल्याला.
बॉडीत घालून बघा, कापड
चल इकडे इकडे रे.
तुला शर्ट
त्याच्याकडे असं लय आहे.
त्याच्याकडे आहे तो सेम असाच सेम आहे.
असा आहे,
हा, सेम.
असा
आवडलं की
हे बघ, हात बघ.
त्याच्यात पण आहे.
कसं आहे वाटतं त्याच्या.
असं नाही, असं नाही
हम्म आहे.
नाही.
का का दुकानात घरी नेलं काय त्याने?
हा असं असं सेम मागच्या वेळेस घेऊन नाही का मी. हा पण आहे असा रेड कलर.
मग हे घेऊन आहे बा, एक नंबर दाखवला हा, छान आहे.
हा तो पण छान आहे.
असा पण असत नाही.
तो का बरं तो पोपटी तिकडचा.
ग्रीन बघू हा
चालेल का तो? त्याच्यात इथं फिट होईल ना बॉडी?
हा
नाही भेटेल, पण मग साईज एकदा कसं
त्याच्यातलाच वाटतं ना.
नाही, वेगळं आहे.
कोणता घ्यायचा.
छोटी दिली तर त्याला.
हेच मटेरियल आवडलं मला सगळं.
कोणतं हे घ्या ना.
हम्म. ती जीन्स घे रे वरली
ते
कार्बन. बघ बरं त्याला कोणता मॅच होईल का बघ.
होईल ना ते ब्लॅक बटन आहे ना त्याला.
होईल.
होईल ना?
हम्म ते काय होतोय ना.
द्या ठेव. त्याच्यावरच ठेव बरं का. तो डायरेक्ट
झाला का
देवांश काय म्हणतो?
साईडला काय ती पॅन्ट आणि शर्ट साईडला
भार्गव? देवांश झाला.
देवांशचा डायलॉग गेला पाहिजे.
ठेव. काय कोणता ठरलं ते? बाहेरगावला किती वर्षाचं आहे सांग तू. त्याचं कवर बघ, मी बाहेर गावचं बघतो ना.
आता त्या थोडा मोठा घ्यायला लागन भार्गवला साईज पेक्षा ना.
कोणाला?
त्याला तीन ते चार
हा मग घेऊ ना.
तीन
वर्षाचे.
भरून लई
सांभाळूनच खायला नाही आता.
हा, आल्यावरच आहे.
पण मग ते
वीरू काय वीरा?
साईडला.
आमच्या अर्धीच शॉपिंग झाली इथं. भार्गवची नाही घेतली, अनुने नाही घेतले, अनुला आवडले नाही.
का बरं?
छकुलीने काही पॅन्टच घेतली, तिला टॉप नाही आवडला. फक्त यशचे, वीराचे, अं, भा देवांश आणि शिवांश. शिवांशला घातला ना गं?
हा,
अं, एवढ्यांचे घेतले मग.
खर्च विचारून घेतला तू माझ्याकडून आणि मग ती जेवणाचं सोडून, म्हणजे जेवण कोण माझ्याकडून भरून घ्याय भरून घ्यायचंय.
इकडे चालू आहे डोळ्याची प्लॅनिंग. दाखवा ना आपली सगळ्यांची शॉपिंग काय काय घेतलं दाखवा ना.
दाजी आहे जेवण बनवायला.
वीराचे ड्रेस दाखवा खोलून.
तर आता या ठिकाणी ना
ऐक ना, म्हटलं दाजी आहे जेवण बनवायला.
सपनाचं पोरग झोपलेलं आहे लहान, आणि त्या सफीला अजून जेवण करायचं, त्याच्यामध्ये पण राहील.
अजून जेवायचं
आचार्यवाल्याच्या गेली का हो?
हा तर इथे ना वीराला ड्रेस घेतलाय असू ना, एकदम भारी.
बोलवायचं कोणला कोणला पण.
दोनच मिनिट आखरी एकदा ड्रेस दाखवून तू. हा एक ड्रेस घेतलाय अशी ना, ही त्याच्यावरती जीन्स आहे, क्रॉप क्रॉप टॉप मध्ये ना, क्रॉप टॉप
लय छान.
नाही.
मग हा क्रॉपच शॉर्ट आहे.
कोणता पण टॉप येतो फ्रॉक होऊन जाईल
हा
हा,
सिंगल म्हणला तर नाही का
हा आणि त्याच्यासोबत जीन्स आहे.
जीन्स घालायचा दुसरा शर्ट.
कशी हातात घेतली.
त्याच्यानंतर हा आणखी एक ड्रेस घेतलाय, पण त्यात खोकच आहे. नाही इथं खाली
एक साड्या दाखवतो.
हा सगळ्यात हा सगळ्यात आशूला जास्त आवडलेला आहे.
मला आवडला होता म्हणून मी घेतला दोन.
हा फ्रॉक आहे, ती कधीच घालीत नाही अशा आमच्याकडे.
स्कर्ट आहे ते, फ्रॉक नाही.
हा ते हे स्कर्ट आहे, विरा आमची कधीच घालीत नाही.
घालते ना, का म्हणून नाही घालेल?
चार आमच्याकडे स्कर्ट झालेले अशी.
घालते घालते ते, का म्हणून नाही घालेल?
आणि हा ड्रेस घेतलेला आहे अठरा ते चोवीस मंथ. याच्यामध्ये ना विरा आता अठरा महिनेच झालेली ना, हा फक्त दोन दिवस घालायचा आहे आम्हाला.
येईल तो, ब- बघू ना, ये- येतो का नाही, घालून पाहू ना, नाही चेंज करू. नाही का कधी ते
अठरा ते चोवीस मंथ.
लय छान आहे, पाहिलं ना.
येतो तो. ते स्ट्रेचेबल आहे, पाठीमागून कळतात तुम्हाला स्ट्रेचेबल.
हा दाखवलं ना, दाखवलं ना. नाही तुझी चॉईस आहे म्हणलं ती कवर येईल.
स्ट्रेचेबल काय बरं आहे.
तर अशा पद्धतीने अश्विना
त्याचा टॉपच छान त्याचा टॉप छान आहे ना.
दीपच्या आज काय ठेवू राहिलं काय ते हे.
हा
या या टॉपवर ते खालच्या याची जीन्स विरा
दूध घेतलं का तिला दूध?
हा शिवांशचा आहे, हा पण माझ्या चॉईसचा आहे शर्ट.
लक्ष ठेव. हा.
लक्ष ठेवा बेडवर झोपेल.
भाव दादा माझ्या कंबर
तर हा आहे ना शिवला शर्ट घेतलेला, शिवला शर्ट घेतलेला आहे. शिवला जीन्स घेतलेली आहे. या जीन्सवर हा शर्ट
जीन्स मोठीच वाटत ना.
नाही एकदम मापात.
हा देवांशचा आहे. देवांशला शर्ट नाही आवडत, त्याच्यामुळे त्यांनी टी शर्ट घेतला. हा
आणि ना देव देवांची शिवांची जीन्स सेम सेम घेतले, मीच मी घेतली परत. ती घे इकडं, ही त्याची,
हम्म
हा का?
ही देवाची, शिवांची, आपल्या देवांची
ती ब्लू.
सेम आहे, फक्त कलर चेंज आहे.
सेम आहे कलर चेंज त्याचा आहे, राखाडी कलर, निळा कलर. त्याचे भेटलेच नाही आपल्याला या पिल्ले याचे बारगावचे.
भार्गवला नाही भेटले, यशला घेतले, यशने ठेवून दिले वाटतं. आणि चकोलीने जीन्स घेतली, आता तिला टॉप बघायचा आहे, तिने तिला टॉप नाही आवडला.
यशचा ड्रेस एकाच चकुलीची इथंच आहे, चकुली जीन्स इथं आहे.
हम्म, आणि अनुने नाही घेतले. रुपाताईं ते आले होते, पण आता ते थोड्या वेळाने येणार आहेत ताईकडे जाऊन परत रिटर्न.
येतो आम्ही मग.
पाय शायनिंग
रात्रीची शॉपिंग आता पूर्ण केली.
बारगावला टी शर्ट पाय, बारगावला टी शर्ट पाय.
भारी.
छकुलीला टॉप आणलाय.
ए पुरी ये बाय.
भार्गवचा राहिला आता, भार्गवला छान आणले शॉल.
पिवळा कलर घेतला का?
पिवळा नाही असं हे का म्हणतो आपण त्याला कोणता कलर,
छान आहे.
तशी लय कलर होती त्याला.
पण मला आवडला हा कलर म्हणून मी घेतला.
डबल तुम्हीच घेतला बाई एक असाच आणि एक देवांशी दोन तीन ड्रेस पिवळ्याचे.
हा ना,
पण ते काय काय स्टिकर स्टिकर घालून टाकायचं, वापरून टाकायचं पोरा.
बरं आहे, चला काही नाही होत त्याला. भार्गवला ड्रेस घेतलाय, देवांशचा रात्रीच घेतला होता, पण शूट नाही घेतला.
कुठे गेलाय? ए भार्गव, भार्गव, भार्गव ना सुटली बाहेर जाऊन.
भार्गवचं आणि छकुलीचं राहिलं होतं, ऑनलाईनच घेणार आहे.
भार्गव काय रे, काय लागलं? कुठे?